सोलापुरात व्यापार वाढत आहे. इथला उद्योग व्यापार वाढीसाठी काही सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत. आता विमानसेवा देखील सुरू होत आहे, मात्र अंतर्गत रस्ते, पार्किंगची सुविधा देखील उपलब्ध करून दिली पाहिजे, असे मत व्ही आर पवार सारीचे राजेश पवार यांनी व्यक्त केले. राजेश पवार आणि गिरीश पवार यांच्या हस्ते येस न्यूज मराठीच्या गणरायाची पूजा करण्यात आली.
अंगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
यावेळी संतोष उदगिरी, येस न्यूज मराठीचे संपादक शिवाजी सुरवसे, विजय आवटे, शिवानंद जाधव, अभिषेक उघडे, राजेश भोई, रोहन परीट आदी उपस्थित होते. ऐका राजेश पवार काय म्हणतात.
Solapur वाढतंय, मोठं होतंय, युवा सोलापूरचा आता दिसतोय, जाणवतोय, ऊर्जा जाणवते, सगळं आहे. फक्त झालंय काय की सोलापुरामध्ये नवीन उद्योग येत आहेत, वाढत आहेत, ब्रँड्स यायला लागलेत, दुकानं वाढायला लागलेत. बाजारपेठ जी आहे ती जुनी आहे, ती तशी चांगलीच आहे आणि त्यामध्ये व्यापारी वर्ग येतोय. ग्राहकांचा विश्वास हा सोलापूरचा पहिल्यापेक्षा वाढला आहे. म्हणजे इतर ठिकाणाहूनही आता माझ्याकडं कस्टमर येतं हे मला जाणवतं आहे की आपल्याकडचे लोकं पहिला पुणा, मुंबई इकडं तिकडं खरेदीला जायचे, पण आता पुण्याचे लोकं आमच्याकडे येतात, कोल्हापूरचे येतात, सांगली, सातारा इकडनं आपल्या आमच्याकडे गिऱ्हाईक येतं आहे. फरक काय पडतोय की सोलापूरचे रस्ते काय मोठे होऊ शकत नाही आहेत. ठीक आहे, ड्रॉप करून लोकं पुढे जातील आणि आमच्याकडे ग्राहक येईल. इश्यू येतोय तो पार्किंगचा. मला वाटतं की थोडं कुठं ना कुठं पार्किंगचा एक मोठा स्लॉट किंवा कसं पुण्यामध्ये आपण बघितलं ना, पार्किंगसाठी बहुमजली जी इमारत आहे ती मार्केटच्या जवळपास काही जागा आम्ही सुचवल्या होत्या चेंबर ऑफ कॉमर्सच्या यांच्याकडून, आणि नगरसेवकांनीही त्याबद्दल प्रयत्न केलेले आहेत. आमच्या जवळपास जे आता आमच्या वॉर्डामध्ये चाटीगल्लीला ते चार नगरसेवक जे येतात ते चांगले कर्तव्यदक्ष आहेत, सगळे आहेत. फक्त त्यांना आता प्रतिसाद देऊन मला वाटतं की एक बहुमंजिला पार्किंग अगर चाटीगल्ली आणि नवी पेठ हे दोन दोन महत्व जे बाजारपेठ संलग्न आहेत त्यांना अगर बहुमजली पार्किंग मिळालं तर मला वाटतं की सोलापूरला एक काही जे अडचणी आहेत लोकांना पार्किंगच्या त्या सुटतील. आणि युवा जे आहेत ते काम करतायत, फक्त काय होतंय की त्यांना प्रशिक्षण हे प्रॉपर मिळत नाही आहे आणि त्यामुळे ते भरकटल्यासारखे आजकाल थोडे मला जाणवत आहेत. काही प्रश्न असे यायला लागलेत की खूप वेगळ्या पद्धतीचे जे मी सांगू शकत नाही, पण मला वाटतं की प्रशिक्षण मिळालं, चांगलं वाईट हे त्यांना कळालं तर ते मला वाटतं की सोलापूरच्या डेव्हलपमेंटला आणि सोलापूरच्या विकासाला हे नक्कीच ते मदत करतील. आणि युवा चांगले आहेत, खूप शिकलेले आहेत. वन नाईट जर्नी नाही, एका रात्री कोणी मोठं होत नाही. हे त्यांना फक्त समजवणारं कोणतरी पाहिजे असं मला वाटतंय. तुम्ही जेव्हा वाटचाल करता प्रगतीच्या प्रत्येक एका पावलात कोण शिखरावर जाऊ शकत नाही. ही एक सर्वात महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण गोष्ट आता त्यांना लक्षात आल्यावर ते त्या दिशेने वाटचाल करतील. आणि मला वाटतं की प्रयत्न सगळ्यांनी मिळून करायला पाहिजेत. हे एकाचं काम नाही आहे, हे लहानापासून प मोठ्यापर्यंत प्रत्येकाचं काम आहे. Solapur ला विकसित करण्यासाठी, विकसित विकसनशील होतोय पण पूर्ण विकसित व्हायला मला वाटते की प्रत्येकाचा हातभार लागणं गरजेचं आहे. एक दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या एक व्यापारी म्हणून मी सांगू शकतो. विमानसेवेचं काम चालू झालं आहे, त्याबद्दल काही दुमत नाही. पण Solapur च्या कनेक्टिव्हिटी गाड्या भरपूर आहेत, ट्रेन्स, पण अचानक मला जावं लागलं तर त्यासाठी तिकीटच अवेलेबल होत नाही आहेत. आज इंटरसिटी फुल चालली आहे आणि तुमची वंदे भारत पण फुल चालली आहे, पण ती मुंबईपर्यंतच आहे. पण मुंबईच्या पुढं अगर आम्हाला जायचं आहे, सुरतला म्हणा, अहमदाबादला म्हणा, जयपूरला म्हणा किंवा दिल्लीला पण गाड्या बघा एकच आहेत, एक किंवा मॅक्झिमम दोन. कधी बनारसला जायचं आहे, कलकत्त्याला जायचं आहे, किंवा इथून बेंगलोर सोडून सेलम, कोइंबतूर या ठिकाणी डायरेक्ट ज्या गाड्या जायच्या आहेत त्यांना लगेच इथनं अवेलेबल नाही होत आहे. तर मला वाटतं की त्यासाठी थोडं प्रयत्न व्हावेत, जेणेकरून आम्हाला सुरत म्हणा, अहमदाबाद म्हणा म्हणा तसं जायला आपल्याला मिळावं. दुसरी गोष्ट झाली काय, काही गाड्या सुरतवरून येतात पण एक पण गाडी सुरतला रात्री बसून मी Solapur ला सकाळी येण्यासारखी एक पण गाडी नाही आहे. आता आम्ही इथनं बसून रात्री साडेनऊ वाजता बसून सकाळी न साडेनऊला पोचतोय, व्यापार आम्ही चालू करतो, पण येताना तसं नाही आहे. कुठं रात्री दोनला सोड, कुठं तीनला सोड व्हायला लागलं आहे. त्यामुळं मला वाटतं की तशाही गाडीचे प्रोत्साहन व्हायला पाहिजेत की जेणेकरून ते इथं ज भरपूर जाणारे व्या व्यावसायिक आहेत, व्यापारी आहेत, जे कर्नाटकातून Solapur ला येतात आणि मग गाडी पकडतात, असे भरपूर लोक आहेत. आता विमानसेवा चालू झाली तर विमानानं जातील, पण ट्रेनचीही व्यवस्था विमान सगळ्यालाच प म्हणजे त्या टायमिंगला जमेल असं होत नाही आहे. काही गाड्या आता आहेत ते पुण्यालाच येऊन थांबतात, जे अहमदाबादला निघतात किंवा राजकोटवरून निघतात ते पुण्याला येऊन थांबतात सकाळी पाच वाजता. अगर त्याच गाड्या Solapur पर्यंत आले तर कमीत कमी नऊ वाजतापर्यंत आम्ही Solapur ला येऊन व्यवसायाला लागू शकतो. आणि Solapur आतलं म्हणजे रेल्वेचं खरंच आभारी आहे की त्यांनी खूप मोठं आता रेल्वे स्टेशन बांधलं आहे, आधुनिक केलेलं आहे, प्लॅटफॉर्म्स नवीन बांधलेले आहेत, जागा जागा पण Solapur ला गाड्या थांबायला मुबलक आहे असं मला तरी वाटतं. तर ते जे स गाड्या पुण्यापर्यंत थांबतायत त्या गाड्या अगर Solapur पर्यंत आला तर Solapur चा नक्कीच विकासामध्ये खूप चांगला हातभार लागेल असं मला वाटतंय. आणि यश न्यूजला मी पहिल्यापासून कायम शुभेच्छा आमच्या आहेत आणि मला वाटतं की यांची प्रगती कायम व्हावी आणि यांची प्रगती कशी होणार आहे तशी Solapur ची प्रगती होणार आहे आणि Solapur ची प्रगतीमध्ये आमचा थोडा खारीचा वाटा असावा अशी आमची इच्छा आहे. त्यामुळं मी सगळ्या सोलापूरकरांना यश माध्यमातून च्या माध्यमातून या गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतोय. येणाऱ्या दसरा आहे, दिवाळीला आहे, तर त्यांचं हे येणारं जे पर्व आहे, जे मंगलमय पर्व आहे, त्या सगळं त्यांना देवानी भरभरून द्यावं, गौरीनं द्यावं, गणपतीनं द्यावं, येणाऱ्या लक्ष्मीनं द्यावं. Solapur मध्ये सुख शांती समृद्धी कायम नांदावी अशी मी हा आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.